घाटे भरण्याच्या अवस्थेत हरभरा या पिकात मर रोग व घाटे अळी या दोन्हीही एक रोग आणि एक कीड असा दोन्हींचाही प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. शेतकरी मित्रांनो, घाटे अळीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण वेळीच जर नियंत्रण केलं नाही तर आपल्या पिकाची 30 ते 40% नुकसान होऊ शकते. घाटे अळीपासून हरभरा पिकाचं नुकसान टाळण्यासाठी आपण काही नैसर्गिक तत्वांचा उपयोग करणे अतिशय गरजेचे आहे. पहिलं तत्व म्हणजेच आपल्या हरभऱ्याच्या शेतात जागजागी पक्षी थांबे, म्हणजेच असा टी आकाराचा एक बांबू आणि त्याच्यावरती दुसरा बांबू असे टी आकाराचे पक्षी थांबे हे साधारण 1 ते 2 मीटर उंचीचे एकरी 8 ते 10 ठिकाणी पक्षी थांबे लावावे. याचा उपयोग असा होईल की शेतात त्या पक्षी थांब्यांवरती पक्षी बसून हरभऱ्यामध्ये जी काही घाटेआळी असेल ती वेचून पक्षी त्याचे भक्ष्य बनवतील. दुसरा उपाय म्हणजे हरभरा हे पीक आपल्याला नियमित खाण्यासाठी आपण वापरतो आणि त्यासाठी विषारी औषधं न वापरता आपण कृषिदूत बायो हर्बलचे एंटोकिल, या एंटोकिलमध्ये आपण बेवेरिया बॅसियाना, व्हर्टिसेलियम लिकॅनी आणि मेटारायझियम अशा 3 प्रकारच्या बुरशी एकत्र केलेल्या आहे. हे व्हर्टिसेलियम एकरी 1 लिटर किंवा एकरी 1 स्ट्रीप अशाप्रमाणे पाण्यात विरघळून हे जर 1 एकर क्षेत्रावरती व्यवस्थित फवारणी केली तर आपल्या पिकावरती आलेली घाटेआळी ही तिला अर्धांग रोग होऊन ती मरून जाईल. एंटोकिल ही अतिशय प्रभावी बुरशींचा एक संच आहे आणि त्याच्याने आपल्याला नैसर्गिकरित्या घाटेआळीचं नियंत्रण करता येईल. मित्रांनो, दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजेच आता हरभऱ्याच्या पिकात आपल्याला जागजागी असे पिवळे पॅचेस दिसायला लागले आहे. म्हणजेच हरभऱ्याचं पीक आपलं उत्तम आहे, परंतु त्या ठिकाणी काही झाडं किंवा काही असा विशिष्ट एरिया हा पिवळा पडलेला आहे आणि तो काही ठिकाणी वाळलेला सुद्धा तुम्हाला दिसून येईल. याचाच अर्थ असा की आपल्या शेतात मर रोगाची लागण झालेली आहे. मर रोग हा फ्युजेरियम या बुरशीमुळे प्रामुख्याने होत असतो आणि या बुरशीचा नायनाट करायचा असेल तर आपल्याला हरभरा पिकासाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि कृषिदूतचेच ओरॅकल हे औषध एकरी 1 लिटर ट्रायकोडर्मा आणि एकरी 1 लिटर ओरॅकल असं दोन्ही एकत्र करून शिकाऱ्यात किंवा पंपाच्या साहाय्याने प्रत्येक झाडाच्या मुळावरती म्हणजे खोडावरती, हे जरी अशक्य असलं तरी फवारा असा द्या की जेणेकरून ते पाणी निथरून त्याच्या मुळापर्यंत जाईल. अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली, अशा पद्धतीने जर ड्रेंचिंग केली आपण, तर निश्चितच मर या रोगाचा 100% आपल्याला नियंत्रण हे या दोन औषधांच्या वापरामुळे मिळू शकतं. मित्रांनो, डाळवर्गीय पिकासाठी अतिशय चांगले दिवस आहे. डाळवर्गीय पिकांना बाजारही चांगला मिळत आहे आणि हरभऱ्याचं उत्पन्न वाढण्यासाठी आपल्याला कॅरेबियन हे फुलोरा अवस्थेत कॅरेबियन याचं प्रमाण आहे 2 मिली प्रति लिटर पाण्यात आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासन ग्रेड नंबर 10 दाल किंग हे औषध जर आपण एकत्र करून फवारणी केली तर हरभऱ्याचं उत्पादन आपल्याला साधारण 15 ते 20% निश्चित वाढून मिळेल. धन्यवाद मित्रांनो.